नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणामध्ये आणि त्याचबरोबर मराठवाड्यात मुसळधार पाऊस होईल असाही अंदाज हवामान विभागाने तसेच पंजाबराव डख यांनी वर्तविला आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये सुद्धा पाऊस सक्रिय राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यामध्ये पुढील 2 दिवस चांगल्या पावसाची शक्यता आहे. कोकण, मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली. मान्सूनच्या वातावरणात अचानक एक प्रचंड मोठा बदल घडून आला आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यासाठी पुढचे 7 दिवस अत्यंत धोकादायक ठरणार आहेत. हवामान खात्याकडून या 16 जिल्ह्यांना तीव्र पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही काळासाठी थांबलेला पाऊस आता चक्रीवादळाच्या स्वरूपात या 16 जिल्ह्यावर राक्षसी वेगाने धडकणार आहे. विशेष म्हणजे हवामान खात्याने ढगफुटी सदृश्य पावसाचा इशारा दिला आहे, ज्यामुळे गेल्या 2 महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस अवघ्या काही तासात होण्याची शक्यता आहे. यामुळे 16 जिल्ह्यांची एक विशेष यादी जाहीर करण्यात आली असून सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने हा अंदाज इतका ठामपणे व्यक्त केला आहे की आता यातून सुटका होणं कठीण आहे. काही आठवड्यापासून मान्सूनचा जोर काहीसा कमी झाला होता. अनेक भागात पावसाने दांडी मारली होती. पावसाला जणू विश्रांती मिळाली होती. पण याच दरम्यान बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात एक असामान्य आणि धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे 10 जिल्ह्यांना चक्रीवादळाचे धोका निर्माण झाला. इतिहासात प्रथमच इतकी भयानक परिस्थिती उद्भवली आहे की आपत्कालीन दलांना देखील सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता प्रत्येकाने सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. कोणते आहेत ते 16 जिल्हे जिथे रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे, कोणत्या 10 जिल्ह्यावर चक्रीवादळ धडकणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. चला, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारतीय हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी संपूर्ण जुलै महिन्याचा हवामान अंदाज जाहीर केला आहे. त्यांनी सांगितले, 15 जुलैला राज्यात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडेल, म्हणजे काही भागातच पाऊस येईल. परभणी, लातूर, बीड, धाराशिव, नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी पाऊस पडेल, जो पिकांना जीवदान देईल. हा पाऊस सर्वदूर नसेल, पण जिथे पडेल तिथे फायदा होईल.
सध्या मोठा पाऊस नाही, पण जुलैच्या शेवटच्या आठवड्यात विशेषतः 25 ते 30 जुलै दरम्यान सर्वदूर सर्वत्र पाऊस पडेल, ज्यामुळे वाहने, वडे, नाले एकत्र येतील. 18 जुलैपासून वातावरणात बदल होईल आणि नांदेड, लातूर, अक्कलकोट, सोलापूर, उदगीर, निलंगा, धर्माबाद, बिलोली, नायगाव आणि जळकोट भागात चांगला पाऊस पडेल. तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि कर्नाटकात पावसाचा जोर असल्याने महाराष्ट्राच्या सीमेलगतच्या भागातही पाऊस येईल. ही लातूर आणि नांदेडच्या सीमावर्ती शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 22 जुलैपासून वातावरणात आणखी अनुकूल होईल आणि 27, 28, 29 जुलैला मोठा पाऊस अपेक्षित आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेशात सध्या सर्वदूर मोठा पाऊस नाही, फक्त विखुरलेला पाऊस पडेल. 20 जुलैपर्यंतही पाऊस असाच राहील, पण जुलैच्या शेवटच्या आठवड्यात विशेषतः 25 ते 29 जुलै दरम्यान सर्वदूर जोरदार पाऊस पडेल, ज्यामुळे वाहने, नदी नाले एकत्र येतील. शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन पिकांची काळजी घ्यावी. वातावरणात अचानक बदल झाल्यास मी तत्काळ माहिती देईन, असं पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही आठवड्यापासून मान्सूनचा जोर कमी झाला होता, पण याचवेळी बदलच्या उपसागराच्या आग्नेय भागात समुद्राच्या पृष्ठभागात तापमान सरासरीपेक्षा 2 ते 3 अंशांनी वाढलं. या वाढलेल्या तापमानामुळे तिथे एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. हा कमी दाबाचा पट्टा हळूहळू अधिक तीव्र होत गेला आणि त्याने खोल डिप्रेशनच रूप धारण केलं. म्हणजेच समुद्रातल्या पाण्याचा एक प्रचंड मोठा साठा तिथे तयार झाला आहे. याच अरबी समुद्रातसुद्धा अशाच लाटा तयार होणार आहेत. नैऋत्य मोसमी वारे जे बाष्प घेऊन येतात ते अत्यंत प्रबळ झाले. सामान्याने हे वारे महाराष्ट्राच्या किनारपट्टीला समांतर पुढे सरकतात, पण यावेळी बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या तीव्र वाऱ्याने आपल्या दिशेने खेचायला सुरुवात केली. अरबी समुद्रातून बाष्प घेऊन येणारे ढग आता बंगालच्या उपसागराकडे सरकतात. याला शास्त्रज्ञ स्टिअरिंग इफेक्ट असं म्हणतात. पुन्हा एकदा सांगायचं झालं तर पुढचे 7 दिवस हे अत्यंत धोक्याचे आहेत, विशेषतः 16 जिल्ह्यांसाठी, ज्यांची नावे आता आपण जाणून घेणार आहोत. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. 16 जिल्हे कोणकोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी होणार आहेत, सविस्तर माहिती आपण पुढे घेणारच आहोत. बघा, 10 जिल्ह्यावर चक्रीवादळ धडकणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे ते पण आपण पाहणार आहोत. बघा, सर्वप्रथम त्या 10 जिल्ह्याबद्दल बोलूया जिथे तीव्र चक्रीवादळाचा धोका वर्तवण्यात आला आहे. याआधी मे महिन्याच्या शेवटी शक्ती नावाचं चक्रीवादळ धडकलं होतं आणि त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात भीतीचं वातावरण पसरलं होतं. आता पुन्हा एकदा चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला आहे. ही प्रणाली पूर्णपणे चक्रीवादळ नाही आहे, तर चक्रीवादळासदृश तीव्र वादळी प्रणाली आहे. याचा अर्थ वाऱ्याचा वेग ताशी 70 ते 80 किलोमीटरपासून काही क्षणासाठी हा वेळ 200 किलोमीटर प्रति तासाचा टप्पा उडू शकतो. ही प्रणाली समुद्रावरून जमिनीवर येताना विशेषतः कोकण किनारपट्टीवर तिचा सर्वाधिक प्रभाव पडणार आहे. समुद्रात उंच लाटा उसळतील, त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. जे मच्छीमार समुद्रात गेले असतील त्यांना तातडीने परत बोलावलं जाऊ शकतं. या प्रणालीचं वैशिष्ट्य म्हणजे तिचा वेग कमी आहे, म्हणजेच ती हळूहळू सरकणार आहे. त्यामुळे ती एका ठिकाणी जास्त काळ थांबणार नाही. तिच्यासोबत आलेला समुद्रच बाष्प म्हणजेच पाणी एकाच भागात कोसळेल. यामुळे गेल्या 2 महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस काही तासात होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेला आहे. किनारपट्टीच्या जिल्ह्यामध्ये केवळ पाऊसच नाही तर प्रचंड वेगवान वाऱ्यामुळं मोठे नुकसान होण्याची शक्यता, भीती आहे. जुने घरे कोसळू शकतात, झाडं पडू शकतात, विजेचे खांब कोसळू शकतात, पत्रे उडू जाऊ शकतात. त्यामुळे या 10 जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी लागेल. प्रशासन पूर्णपणे तयार आहे आणि NDRFच्या ज्या तुकड्या देखील या जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आल्या आहेत. ही माहिती ऐकून तुमच्या मनात नक्कीच चिंता निर्माण झाली असेल. ही चिंता स्वाभाविक आहे, कारण परिस्थिती खरोखरच गंभीर आहे. पुढचे 7 दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात आव्हानात्मक दिवस ठरू शकतात. तुमच्या मनात हा प्रश्न असेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आहे का? तुमच्या जिल्ह्याला रेड अलर्ट आहे का? ऑरेंज अलर्ट आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते जिल्हे आहे? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, पुणे, सातारा आणि कोल्हापूर यांचा समावेश आहे. या जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येऊ शकते. ढगफुटी सदृश पावसाचा धोका असलेल्या 16 जिल्ह्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, विशेषतः घाटमाथा, सातारा. या व्यतिरिक्त काही जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. ऑरेंज अलर्ट असलेल्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. येलो अलर्ट असलेल्या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पुढचे 7 दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत आव्हानात्मक असणार आहेत.
कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या सर्व भागात पावसाचा जोर वाढणार आहे. गेल्या 2 महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस काही तासात कोसळण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती पाहता प्रत्येकाने सावध राहणं गरजेचं आहे. प्रशासनाने सर्व तयारी केलेली आहे आणि आपत्कालीन दले सज्ज आहेत, पण नागरिक म्हणून आपलीही जबाबदारी आहे. घरात आवश्यक सामान ठेवा, सुरक्षित ठिकाणी राहा आणि सरासरी सूचनांचं पालन करा.